विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या पुढील 4 महिन्यांच्या सर्व राजोपचारातील पूजा ह्या पूर्ण क्षमतेनं झाल्या आहेत. ऑनलाईन पद्धतीने पूजा बुकिंग सुरू झालेत. अवघ्या काही तासातच सर्व पूजा फुल होऊन विठ्ठलाच्या तिजोरीत 75 लाख रुपये पूजा देणगी जमा झाली आहे. यात विठ्ठलाच्या नित्यपूजा आणि चंदन उटी पूजाचाही समावेश आहे. नित्यपूजा, पाद्यपूजा, तुळशी पूजा आणि चंदन उटी पूजा अशा 4 पूजांचं बुकिंग आज सुरू झालंय. यातील बहुतांश पूर्ण क्षमतेनं बुक झालंय. त्यामुळे आता वारकरी भक्तांना नव्या पूजा बुकिंगसाठी पुढील 4 महिन्यांची प्रतीक्षा करावी लागणार आहे. विठ्ठलाच्या ऑनलाईन पूजा बुकिंगसाठी काही ई सेवा केंद्र तसंच खाजगी व्यक्तींच्या माध्यमातून भाविकांची फसवणूक झाल्याच्याही तक्रारी आहेत. याबद्दल भाविक पुढे आल्यास संबंधितांवरती थेट कायदेशीर कारवाई मंदिर समितीच्या माध्यमातून करण्यात येणार आहे.
रामकृष्ण हरी. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने ऑनलाईन पद्धतीने सर्व प्रकारच्या पूजा नोंदणीसाठी तिसरा टप्पा आज दिनांक 25 मार्च 2025 रोजी ओपन करण्यात आला होता. त्यामध्ये श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या नित्यपूजा, तुळशीपूजा, चंदनउटी पूजा, पाद्यपूजा अशा चारही प्रकारच्या पूजा देण्यात आलेल्या होत्या. त्यामध्ये श्री विठ्ठलाच्या नित्यपूजा आणि चंदनउटी पूजा 100% बुक झालेल्या आहेत. श्री विठ्ठलाच्या आणि रुक्मिणी मातेच्या पाद्यपूजा आणि तुळशीपूजा अद्यापही मोठ्या प्रमाणात शिल्लक आहेत. रुक्मिणीच्या चंदनउटी पूजा 25% आणि रुक्मिणीच्या नित्यपूजा 50% बुक झालेल्या आहेत. अजूनसुद्धा ऑनलाईन साईटवर रितसर नोंदणी होत आहे. त्याचा भाविक भक्तांनी अवश्य लाभ घ्यावा. आज झालेल्या पूजामधून मंदिर समितीला रक्कम रुपये 75 लाख एवढी मोठी पूजेच्या माध्यमातून देणगी प्राप्त झालेली आहे. त्याबद्दल ज्या भाविकांनी ऑनलाईन पद्धतीने नोंदणी केली त्या सर्व भाविक भक्तांचे मंदिर समितीच्या वतीने आभार मानण्यात येत आहेत. काही अंशी काही भाविकांनी बाहेर ई सेवा किंवा इतर प्रणालीमधून मधल्या व्यक्तीमार्फत पूजा बुक केल्याच्या तक्रारी प्राप्त होत आहेत. ज्यांची कुणाची फसवणूक जर झाली असेल तर त्यांनी स्वतःहून तक्रार दाखल करावी. संबंधितावर प्रशासनामार्फत योग्य ती कारवाई करण्यात येईल. पूजेचे सर्व दर आणि सर्व माहिती मंदिर समितीकडून अधिकृतरित्या यापूर्वीच सर्व प्रसिद्ध करण्यात आले आहे. सहकार्याबद्दल सर्व भाविकांचे पुनश्च आभार मानण्यात येत आहेत. रामकृष्ण हरी.